आता आपण भजन ऐकूया. या ठिकाणी भजन चालू आहे.
हा देवांश, तू गणपती जातो म्हणून रडतोय.
बाप्पा येणार बेटा.
परत आणूया, परत आणूया.
आता येणार ते.
तुम्ही रडलं.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, गजानना गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हाय नमस्कार, मी संतोष. आठवणी कोकणातील आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. थोडासा आवाज बसला आहे भजना करून करून आणि गणपतीसाठी आम्ही गावी आलो होतो. हा बघा देवांशसुद्धा आलाय. हाय कर.
हाय कर.
तर आज आहे गौरी गणपती विसर्जन सोहळा. आज आपण कोकणातील हा विसर्जन सोहळा पाहणार आहोत. आज 7 दिवसाचे गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्याला पाहायला मिळेल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आवाज जरा बसलाय, पप्पा पण आले.
होय महाराजा.
तर आजचा आज आपण व्हिडिओ पाहूया विसर्जन सोहळ्याचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आणि शुभम बार लावतोय.
मोरया, मोरया.
हा भूमी, देवांश हाय.
नमस्कार.
पण मुंबईवरून इलो आणि शुभम.
Hi guys. Ganpati Bappa Morya, Bappa Morya.
थांब थांब थांब.
ओ खय गेले ते?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा देवांश, तू गणपती जातो म्हणून रडतोय.
बाप्पा येणार बेटा.
परत आणूया, परत आणूया.
आता येणार ते.
तुम्ही रडलं पाहिजे ऍक्च्युली, तुमचं काम तो करतोय.
मोरया बाप्पा मोरया,
मोरया बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया. आता आपल्या पुढे आपल्या वाडीतले गणपती सुद्धा बघायला मिळतील. माळ लावलेली आहे. मोरया. वाडीतले आपल्याला सगळे गणपती आता पाहायला मिळतील. गणपती बाप्पा
मोरया.
गावाला आम्हाला बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया गावाला आम्हाला मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ती पण तिथे ठेवली आहे.
आता आपण भजन ऐकूया. या ठिकाणी भजन चालू आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, आणि आपण गौरी आईचं दर्शन घेऊया या ठिकाणी. कोकणातील भजन गणपती विसर्जनाला. सीताराम राघव राजा राम पतित पावन. हा या या पतित पावन सीताराम.
आणि या ठिकाणी माझी बहीण सुद्धा आलेली आहे, पाहू शकता. कसं वाटतंय गावी येऊन?
एकदम मस्त,
मस्त एन्जॉय करतायत. आणि हा पियुष. आणि या ठिकाणी आपण भजन ऐकतोय. अमृतांनी मोदक आणला ना, बघा, हे बघा प्रसादी.
प्रार्थना केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया मोरया.
मोरया.
नको गुणवंता अनंता रघुनायका माझी. मोरया
मोरया. मोरया.
मोरया.
जय.
जय. मोरया
हार काढूया.
मोरया या मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया
गजानना गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणेश गणेश
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
गजानना गणपती बाप्पा मोरया मोरया
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानना गणपती बाप्पा मोरया मोरया. वरती बघा. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. ए चला ए.
सो हा होता आजचा आपला कोकणातील गौरी गणपती विसर्जन सोहळा. आज आपण पाहिलेला आहे. खूप वेगळा आपल्याला या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हा विसर्जन सोहळा पाहायला मिळाला आहे आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. पाऊस देखील होता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण काळजी घ्या. Bye bye. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.